राजापूर बंधाऱ्यातून दोन लाख शेहेचाळीस हजार पाण्याचा विसर्ग. कुरुंदवाड नृसिंहवाडी यादव पुलाजवळ चौसष्ट फूट पाच इंच पाणी पातळी. अलमट्टी धरण प्रशासनाने साडेतीन लाख पाण्याचा विसर्ग करत असल्याने शिरोळ तालुक्यातील कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत प्रमाण कमी झालं आहे. तर राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने स्वयंचलित दरवाजे उघडल्याने बुधवारी रात्रीपर्यंत पंचगंगा व कृष्णा नदीची पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. बुधवारी दुपारी चार वाजता म्हैसाळ बंधाराजवळ पाणी पातळी दोन इंचाने उतरली असल्याची माहिती सांगली पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलं आहे.
अलमट्टी धरण प्रशासनाने साडेतीन लाख पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने सकाळी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडे झाले होते. तर दुपारनंतर पावसाची तीव्रता कमी झाल्याने दोन दरवाजे परत बंद झाले. सध्या राधानगरीच्या पाच दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर अलमट्टीमधून साडेतीन लाख पाण्याचा विसर्ग सुरू होत असल्याने अनेक ठिकाणी पंचगंगा व कृष्णा नदीच्या पाणी पातळी कमी झाली आहे. पाण्याचा विसर्ग आणि पाणी पातळी पुढीलप्रमाणे: कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव चौसष्ट फूट पाच इंच, तेरवाड बंधारा सहासष्ट फूट दहा इंच, सांगली आयर्विन पूल अडतीस फूट, अंकली पूल त्रेचाळीस फूट अकरा इंच, म्हैसाळ बंधारा बावन्न फूट सात इंच, राजापूर बंधारा त्रेपन्न फूट दोन इंच. राजापूर बंधारा येथून दोन लाख पंचेचाळीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणातून तीन लाख पन्नास हजार पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरण बेचाळीस हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग व वारणा धरण अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेस पाण्याचा विसर्ग असा पाण्याचा विसर्ग व पाणी पातळी एकतीस जुलै बुधवारी दुपारी साडेचार वाजेपर्यंतची आहे. एकंदरीत शिरोळ तालुक्यामध्ये कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार होत असल्याने नागरिकांमध्ये अद्यापही महापुराची धास्ती आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.